नमस्कार मित्रांनो, Israel Hamas, Israel Lebanon, Israel Iran किंवा रशिया युक्रेन या संघर्षांमध्ये दररोज शेकडो निष्पाप मृत्युमुखी पडत आहेत. लहान मुले असू द्या, स्त्रिया असू द्या, पुरुष असू द्या, वृद्ध असे कुणीही अपवाद नाही. हत्या, अपंगत्व, उपासमार हा असा हिंसाचार घडत असताना जगभरातील 190हून अधिक देश शांत आहेत आणि 795 कोटी लोकसंख्या हे सारे निमूटपणे पाहत आहे. ही मोठी एक शोकांतिका म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. तब्बल 2.5 वर्षापासून रशिया युक्रेन तर गेल्या वर्षभरापासून मध्य पूर्वेत इस्रायलचा विविध देशांशी हिंसक संघर्ष सुरू आहे. रशिया युक्रेन युद्धात आतापर्यंत जवळपास 1 लाख सैनिक आणि 20,000हून अधिक नागरिक ठार झाले आहेत. तर इस्रायलचा विविध देशांशी संपर्क असलेल्या संघर्षात 10,000हून अधिक सैनिक व नागरिकांचा बळी गेलेला आहे. म्हणजेच जगातील या दोन द्वंद्वामध्ये 1.25 लाखाहून अधिक प्राण गेलेले आहेत. एवढे होऊनही युद्धे संपण्याची चिन्ह नाहीत, उलट ती भडकतच आहेत. आणखी किती जणांचा जीव घेतला जाईल हे कुणीही सांगू शकत नाही. आजवरच्या इतिहासात मानवी संहाराच्या अनेक घटना घडल्या आहेत, जसं की पहिलं महायुद्ध असेल आणि दुसरं महायुद्ध, तर देशोदेशी झालेले हिंसक संघर्ष, नागरी उठाव, लष्करी कारवाया, क्रांती आदींमध्ये हजारो प्राण गेले आहेत. त्याच्यामध्ये पहिले महायुद्ध, त्याच्यामध्ये 15 ते 30 दशलक्ष लोक जे आहेत ते मृत्युमुखी पडले होते. त्याच्यानंतर दुसरं महायुद्ध असेल, रशिया नागरी उठाव असेल, तर चीनमधील मांचू संघर्ष असेल, मंगोलियातील उठाव असेल, तैबिंग क्रांती असेल, चीन क्रांती असेल, दुसरे कांगो युद्ध असेल, ही अशी न संपणारी यादी. आजवर कोट्यवधींचे प्राण गेलेले आहेत. सध्या दिवसाला शेकडो जणांचा बिनदिक्कतपणे जीव घेतला जातोय. हे कसले द्योतक आहे? ही कुठली प्रगती आहे? हा कोणता विकास आपण समजायचा आहे? पहिल्या आणि दुसऱ्या महायुद्धानंतर संयुक्त राष्ट्र संघटनेची स्थापना करण्यात आली. जगात शांतता नांदावी, देशोदेशीचे तंटे सामंजस्यपणे मिटवले जावेत, सलोखा नांदावा हा हेतू त्यामागे होता. तो कितपत यशस्वी झालाय? खरेच संयुक्त राष्ट्र पारदर्शकपणे कार्य करते आहे का? या साऱ्याच प्रश्नांची उत्तरे अतिशय निराशाजनक आहेत. संयुक्त राष्ट्राची स्थापना करण्यात ज्या बड्या राष्ट्रांनी हिरहिरीने सहभाग घेतला होता त्यांचाच दबदबा या संघटनेवर कायम राहिला आहे. कारण संयुक्त राष्ट्रसंघाला लागणाऱ्या विविध निधीच्या पुरवठ्यात त्यांचा सहभाग मोठा आहे, त्यामुळे त्यांचा वर्चस्व आहे.
म्हणूनच ही संस्था तटस्थपणे कार्य करताना दिसत नाही. रशिया, युक्रेन आणि मध्य पूर्वेत बिनबोभाटपणे मानव संहार सुरू असताना संयुक्त राष्ट्र संघटना कुठे आहे? तिने आजवर शांततेसाठी काय आणि किती प्रयत्न केले? हे प्रयत्न अयशस्वी झाले का? संघर्ष का थांबू शकला नाही? सामंजस्य किंवा शांततेसाठी काय पावले या ठिकाणी उचलली गेली? या प्रश्नांची उत्तरं म्हटली तर हो आहेत आणि नाही म्हटलं तरी सुद्धा वावगं ठरणार नाही. अविकसित किंवा विकसनशील देशांमध्ये एखादी घटना घडली तर तातडीने त्या देशाला जाब विचारण्यासाठी संयुक्त राष्ट्रासह अन्य आंतरराष्ट्रीय संघटना सक्रिय होतात. त्यांना सळो की पळो करून सोडतात. महासत्ता असलेले देश विविध निर्बंध आणून त्या देशाला जेरीस आणतात. मेटाकुटीला आलेला तो देश अखेर शरणागती पत्करतो आणि त्याचंच संयुक्त राष्ट्र आणि बडे देश धन्यता मानतात. हेच योग्य आहे का? आणि जे निर्बंधांना भीक न घालता बिनदिक्कतपणे काहीही करतात त्यांना रोखण्याचे काय? 21व्या शतकात मानवाने विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या जोरावर प्रगती केल्याचा बोभाटा होतो आहे. पण याच काळात माणुसकीचे काय? दिवसाढवळ्या, रात्री बेरात्री हॉस्पिटल किंवा शाळा, रहिवासी ठिकाणे यांच्यावर तोफगोळे, बॉम्ब, ग्रेनेड, क्षेपणास्त्र बिनदिक्कतपणे टाकले जात आहेत. जीव मुठीत धरून धरणारे अनेकांच्या डोळ्यांदेखत निर्घृणपणे आणि तडफडून जीव सोडत आहेत. हे सारेच काळीज हेलावून टाकणार आहे. असे असले तरी त्याचा पाझर कुणालाही का फुटत नाही? आता समोरासमोर युद्ध करण्याचे दिवस आता नाहीत. अप्रत्यक्ष ऑनलाईन पद्धतीने थेट अवकाशातून हल्ले करीत निष्पापांचा बळी घेणारे आजचे आधुनिक संघर्ष हे प्रगतीचे लक्षण मानायचे की अधोगतीचे? पेजर, वॉकीटॉकीसारखी इलेक्ट्रॉनिक यंत्रे हातात घेतली आणि त्याचे एखादे बटन दाबले तर त्याचा अचानक होणारा स्फोट, त्यातून होणारी जीवितहानी, जखमींचे आक्रोश, बचावलेल्यांच्या डोळे आणि मनातील भीती हे सारेच धस करणारे आहे. काही आठवड्यापूर्वी लेबनॉनमध्ये झालेले हल्ले सर्व जगातच चिंता निर्माण करणारे ठरले. अनेकांनी mobile, tab, laptop, smartwatch, headphones, कॅमेऱ्यासारख्या electronic यंत्रांचा वापर करण्यापूर्वी चारदा विचार केला. आपले डिव्हाइस स्फोटकांनी भरलेले आहेत का अशी सतत शंका येत राहिली. मध्य पूर्वेत तर हजारो नागरिकांनी काही दिवस इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस न वापरण्याचा किंवा त्याला हात न लावण्याचा निर्णय सुद्धा घेतला. यातूनच या हल्ल्याची भीषणता स्पष्ट येते. मध्य पूर्वेतील संघर्ष दिवसागणिक अधिकच चिघळत आहे. इस्रायल आणि हमास यांच्यात सुरू असलेला संघर्ष पसरून आता तो लेबनॉन, इराण यांच्यापर्यंत जाऊन पोहोचलेला आहे. तो आणखी तीव्र होत अन्य शेजारी देशांमध्ये पसरण्याची भीती व्यक्त होत आहे. यातून इस्रायल अरब संघर्ष आकाराला येण्याची चिंता या ठिकाणी आहे. केवळ मध्य पूर्वेपर्यंत हे युद्ध मर्यादित राहिलेच नाही, तर जागतिकीकरण, आधुनिकीकरण, यांत्रिकीकरण यामुळे या युद्धाची झळ देशोदेशी पोहोचली आहे.
आता भारतासारखा विकसनशील देश असो की श्रीलंकेसारखा अविकसित देश किंवा मालदीवसारखा अत्यंत छोटा देश, साऱ्यांनाच कमी अधिक प्रमाणात या संघर्षाची झळ सहन करावी लागत आहे. हा संघर्ष जितका सुरू राहील तेवढ्या अडीअडचणींना या ठिकाणी वाढणारच आहेत. महासत्ता असलेल्या अमेरिकेची भूमिका या युद्धात महत्त्वाची ठरली आहे. अमेरिकेने युक्रेनला पाठिंबा दर्शविला असला तरी प्रत्यक्ष तेवढी सक्रियता ठेवलेली नाही, कारण समोर रशियासारखा महाकाय देश आहे आणि तोच पूर्वापार अमेरिकेचा शत्रूही आहे. पहिल्या व दुसऱ्या महायुद्धानंतर शीत संघर्षात सुद्धा हेच दोन देश एकमेकाविरुद्ध उभे होते. नाटोसारख्या लष्करी संघटनेचा पाठिंबा युक्रेनला आहे, मात्र नाटो देशांनी अद्याप सबुरी ठेवली आहे. नाटो देश रशियाविरोधात उतरले तर रशियाकडून थेट अण्वस्त्रांचा वापर होण्याची चिन्हे आहेत आणि त्यामुळेच या संघर्षाचे अद्याप महायुद्धात रूपांतर झालेले नाही. मध्यपूर्वेत अमेरिकेचा इस्रायलला भक्कम पाठिंबा आहे. वेळप्रसंगी युद्धनौका, हवाई दल, क्षेपणास्त्रे आदींचा वापर करण्याची सज्जता अमेरिकेने केलेली आहे. याची जाणीव इस्रायलच्या विरोधातील देशांना आहे. त्यामुळे सध्या हा संघर्ष Israel Hamas, Israel Lebanon, Israel Iran असा आहे. अमेरिकेने पूर्वीपासूनच इराणला विरोध केलेला आहे. आता इराणने इस्रायलवर क्षेपणास्त्र डागल्याने अमेरिका या संघर्षात उतरण्याची दाट चिन्ह आहेत आणि त्याचवेळी दुसऱ्या बाजूने अरब देशही इस्रायलवर तुटून पडतील का, ही सुद्धा भीती व्यक्त होत आहे. तसे झाले तर हे तिसरे आणि पृथ्वीवरचे अंतिम युद्ध ठरण्याची दाट शक्यता आहे. आता याच्यामध्ये विस्तारवाद, अहंकार, स्पर्धा आणि हव्यास यामुळे अनेक देशांची भूमिका, आक्रमकता, धोरणे प्रभावित झाली आहेत. संवाद, चर्चा आणि सामंजस्याला काहीच थारा नाही. जगात सुरू असलेल्या युद्धांमध्ये एवढा मोठा नरसंहार होत असताना मानवाधिकार संघटना काय करते आहे किंवा महिला व बालकांसाठी कार्य करणाऱ्या संघटना कुठल्या बेळात लपल्या आहेत? आंतरराष्ट्रीय न्यायालय काय करत आहे? G20 असेल, G7 यासह ढीगभर संघटना का शांत आहेत? असे असंख्य प्रश्न सर्वसामान्यांना पडलेले आहेत. स्वार्थाच्या लवलेशाने माणुसकी सुद्धा लोप पावली आहे. या युद्धात दररोज शेकडो जखमी होत आहेत, अपंग बनत आहेत, काही गंभीर आजारांनी ग्रस्त होत आहेत, काहींना मानसिक विकारांनी घेरलेले आहे, हजारो नागरिक विस्थापित होत आहेत. हे सारे भयावह असले तरी काल्पनिक नसून प्रत्यक्ष घडते आहे. जगभर हे सर्व निमूटपणे पाहिले जात आहे. यावर सारे काही आले. भलेही मानव चंद्र किंवा अंतराळात जाण्याचा विकास गमजा मारत असेल, पण माणसाला सुरक्षित जगण्याची मुभा न देण्याची वृत्ती याच मानवाला खुजे ठरवत आहे. हे आणि हे वैश्विक या ठिकाणी सत्य आहे.